सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया बोलत आहेत थेट जाऊयात व्हिडिओ मी पोलिसांना दाखवला तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की हा कसा आला आम्हाला माहीत नाही त्याच्यात असं कळत की अकरा सहा वाजून अकरा मिनिटापर्यंत जो आनंद गर्जे कर फोन करून ड्रायव्हरला बोल वर बोलवत होता की मला दार उघडायला काहीतरी करून दे तो म्हणणारा अख्ख्या बरोबर अकरा मिनिटात तो दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतो उघडला नाही म्हणून एकोणतीसाव्या मजल्यावर जातो तिथून तिसाव्या मजल्यावर चढतो चढतो बायकोला समोर बघतो आणि गळ्याचा पण पट्टा ते ओढणी सोडवतो आणि पंख्याची पण सोडवतो तर आम्ही पोलिसांना विचारलं की कुठलाही माणूस ज्याला आपली बायको अशा स्थितीत मिळेल ते तो व्यक्ती असं कधी करू शकेल का की खालची म्हणजे गळ्याची पट्टी सोडवणं आणि पंख्याची काढून ते खाली टाकून तिला उचलून तिसाव्या मजल्यावरनं खाली अकरा मिनटात म्हणजे सगळं चढणं काढणं का खाली आणणं आणि व्हीलचेअरवर बाहेर घेऊन जाणं अकरा मिनटाच्या आत होऊ शकतं का तर याच्यावर आणि त्याचे मी सी सी टी व्ही देखील बघितले त्याची येतानाची बॉडी लँग्वेज बिलकुल म्हणजे काहीही मॅच होत नाही आहे त्याच्यात मला असं कळतं आहे की असंख्य राजकीय फोन देखील आले होते पोलिसांवर प्रचंड दबाव आहे आणि कुठल्याही परिस्थितीत हे होऊ दिलं जाणार नाही कायदा हा राजकारण्यांसाठी वेगळा सामान्य माणसांसाठी वेगळा हे हा दुसऱ्या प्रकरणात सुद्धा दिसून येत आहे म्हणालात की दिग्विजय पाटीलला बहरीनला सेटल करण्याचा प्रयत्न आहे लग्न कार्याच्या निमित्ताने अजित पवार हे सुद्धा बहरीनला आता जाण्यासाठी एअरपोर्टवरती दाखल झालेले आहेत एकंदरीत सगळं पवार कुटुंब या प्रकरणापासून वेगळं होण्याचा प्रयत्न करताय का तुमचा असा ठाम विश्वास आहे की ला, सेटल करू पाटीलला किंवा काही पार्थ पवारला पण देशाबाहेर शकतात नाही आता ते कोण कोणाला देशाबाहेर ठेवतायत ना नाही ठेवत आहेत मला माहीत नाही पण शंका मात्र मनात नक्कीच येते की आताच्या घटकेला एवढे क्रिमिनल चार्जेस असताना दिग्विजय पाटीलला बाहेर जाण्याची परवानगी कशी दिली पार्थ पवारचा अजून नाव एफ आय आर मध्ये का नाही आलं आणि आज जर हे लग्नाला बहरेनला गेले असतील तर बहारेनचे रिपॅट्रिएशनचे जे काही काही कायदे आहेत मला नाही काय एक्झॅक्टली आहेत पण हा व्यक्ती जर तिथून परत आलाच नाही तर या पूर्ण प्रकरणाची चौकशी कुठे येणार आहे त्याच्यावर एक प्रश्नचिन्ह आत्ताच्या घटकेला तरी मला दिसतंय अधिवेशन हे जर हे खारगे समितीचा अहवाल आत्ता आला असता तर अधिवेशनात धुमाकूळ घालून अजित पवार यांचा राजीनामा झाला असता उपमुख्यमंत्री पदाचा पालकमंत्री पदाचा ह्या सगळ्या गोष्टींचा त्यांचा राजीनामा झाला असता पण तसं होऊ नये म्हणून आत्ताच्या घटकेला एक महिन्याचं खरं तर आठ दिवस एक्सटेन्शन दिलं तर ठीक आहे पण एक महिन्याचं तब्बल जे एक्सटेन्शन दिलं गेलं आहे की आता पुढच्या नवीन वर्षी आपण हे सगळं बघू तर हे बिलकुल चालणार नाही मी तर ठरवलं आहे मी कुठच्याही परिस्थितीत प्रिलिमिनरी अहवालासाठी मी मला ताकद आहे तेवढं मी फोर्स करणार आहे विरोधी पक्ष महाराष्ट्रातला जर थोडा बहुत जरी जागा असेल तरी त्यांनी पण आवाज उचलावा आणि कुठच्याही त्यांनी सांगावं की आत्तापर्यंतची जी झालेली चौकशी आहे त्याचा प्राथमिक अहवाल तरी आत्ताच्या घटकेला आला पाहिजे एवढंच नाही तर एफ आय आरमध्ये अमेड या कंपनीचं नाव आणि पार्थ पवारचं नाव हे घातलं गेलं पाहिजे असे डिमांड मी करते तसं विरोधी पक्षांनीसुद्धा करणं गरजेचं आहे ताकती ते करतील की नाही माहित नाही मी तरी नक्कीच करणार या अधिवेशनामध्ये अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी व्हावी असं वाटतंय का कारण अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित होईल विरोधी पक्षांनी विशेषतः काँग्रेसने म्हणले की आम्ही हा मुद्दा उचलून धरू मात्र जर पार्थ पवारांवरती गुन्हाच दाखल नसेल तर अजित पवारांपर्यंत पोहोचणार कसा हा प्रश्न आहे खरंच आहे पण म्हणूनच मी म्हणते की एफ आय आरमध्ये पहिलं अमीडिया एंटरप्राइजेस एलएलपी आणि पार्थ अजित पवारचं नाव हे घातलं गेलं पाहिजे ते घातल्याबरोबर अजित पवारांना राजीनामा हा द्यावाच लागेल आणि त्याच्यासाठी मी लढणार आहे जसं मी म्हटलं पण विरोधी पक्ष पैकी आता मला जर फक्त कळलं की काँग्रेस करत आहे पण बाकीचा विरोधी पक्ष सुद्धा काय करतोय याच्यावरही प्रश्नचिन्ह आहे त्यांनी देखील करावं अशी नम्र विनंती मी त्यांना करते आता माहिती हाती येते डिसेंबरला दिग्विजय पाटलांची चौकशी झाली आर्थिक गुन्हे शाखेकडनं त्यांचा सविस्तर जबाब नोंदवण्यात आला आणि त्याच वेळी त्यांनी परवानगी मागितली होती की लग्नाकार्यासाठी मला परदेशात जायचं आहे आणि चौकशीसाठी जर पुन्हा बोलवलं तर मी हजर राहीन अशी ग्वाही दिग्विजय पाटलांनी दिल्याचं कळत ग्वाही सगळेच देतात पण एकदा देश सोडून पळून गेल्यानंतर परत किती जण खरोखर येतात आत्तापर्यंत आपण एकानंतर एक लोकांना पळून जाताना बघितलं आहे त्यातला एक माणूस दाखवा मला की जो परत आला आहे आत्ताच्या घटकेला ही माझ्या मनातली भीती आहे जी मी तुमच्यापुढे मांडली आले ठीक नाही आले तर काय तर ही जी त्यांना परवानगी दिली शुड मेड लायबल कारण घटकेला इतका मोठा चार्ज असताना आणि याच्यात क्रिमिनल कल्पेबिलिटी त्यांची खूप मोठी आहे आणि असं असताना जर त्यांना परदेशी जाऊ दिलं जात आहे हे माझ्या दृष्टीने अतिशय चुकीचे आहे परवानगी परवान दिली, दिली। ज्यांनी ही परवानगी दिली त्या अधिकाऱ्यांवर चौकशी व्हावी अशी तुम्ही मागणी करताय का आणि जाऊ दिलंय की त्यांना जाणीवपूर्वक जाऊ दिलंय आता एक तर मला खरंच कळत नाही की जाणीवपूर्वक जाऊ दिलंय का तेस वता पन बाम, ते स्वतःहून गेले आहेत पण आता ते बामे भाऊ आहे म्हटल्यावर आत्तेबाच्या लग्नाला ते गेले असतील आम्ही समजू शकतो पण आत्ताच्या घटकेला त्यांना रोखणं गरजेचं होतं कारण त्यांच्यावर आत्ताचा जो चार्ज आहे आत्ताचा जो एफ आय आर आहे त्याच्यात सात ते चौदा वर्षाची शिक्षा ही असताना त्यांना कुठच्याही जोपर्यंत सगळं होत नाही चौकशा होत नाहीत तोपर्यंत बाहेर खरं तर जाऊ दिलं म्हणजे नाही पाहिजे पण गेले ते आत्ता हाही फॅक्ट आहे म्हणून मी म्हणते की ज्या अधिकाऱ्यांनी जाऊ दिलं आहे त्यांनासुद्धा लायबल केलं ला पाहिजे तरच हे सगळं बदलेल शीतल तेलवाणीला काल अटक झाली त्यावेळेस त्यांचं और... हो या शीतल दिलेली दिलेली नक्कीच कारण कसं झालं की सगळ्या जी माध्यमांनी लावून धरलं की त्यांना रॉयल ट्रीटमेंट मिळाली त्यांना छान पैकी मध्ये बसवण्यात आलं होतं एवढंच नाही तर ता त्यांना थेट सोडायला पोलिसांची गाडी पोलिसांनी त्यांना प्रोटेक्ट करून नेऊन पाचशे मीटर पुढे जाऊन सोडलं हे सगळं जेव्हा माध्यमांनी दाखवलं त्याच्यानंतर बहुतेक पोलीस शुद्धीवर आले आणि त्यांनी असं ठरवलं की आता हे पुन्हा करायला नको त्या गाडीत बसलेल्या असताना त्यांना परत बाहेर खेचून त्यांना चालत जे नेलं हे मला बघून बरं वाटलं कारण ही ट्रीटमेंट सामान्य व्यक्तीला मिळते ती शीतल तेजवानीला मिळालेली बघून बरं वाटलं पण जसं मी म्हणते की माध्यमांनी हे लावून धरलं ला। आक्रोश जनतेचा झाला म्हणून हे केलं गेलं आहे पण एकेकानी लढलं ते ही सगळी परिस्थिती आपण महाराष्ट्राची बदलू शकू आत्ताच्या घटकेला आपण निवडणुका बघितल्या आपण येणाऱ्या पैशाची वाटप बघितली आपण सगळ्यांची विधानं बघितली इतकी बेकार इतकी खालच्या दर्जाची झाली की महाराष्ट्र कुठच्या दिशेने जातोय पूर्ण गुंडागिरी त्याच्यात मारामाऱ्या बघितल्या मुक्ताईनगरची मारामारी बघितली काय आहे हे हा महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र कधीच म्हणता येणार नाही जो होता तो काळ पुन्हा आणण्यासाठी लोकांनी आता जटावा लागेल अधिवेशन तोंडावर आहे तुम्ही या यापूर्वी सुद्धा पाठपुरावा केला दिल्लीला सुद्धा गेला होता मुख्यमंत्र्यांशी देखील संपर्क साधला आता तरी पार्थ पवारांवर गुन्हा दाखल व्हावा याकरता तुम्ही मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा त्याचा पाठपुरावा करणार का कारण अधिवेशन काळात या मागणीलाही जोर येईल आणि कदाचित कारवाईलाही जोर येईल मी आजच मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली आहे पण ती त्या गौरी गरजेच्या आईबाबांना घेऊन मी त्यांना भेटायला जाणार आहे आणि त्याच्यातच मी ही देखील मागणी करणार आहे की कम वॉट मे एफ आय आरमध्ये अमेडिया एंटरप्राईझेस एल एल पी आणि पार्थ अजित पवार यांचंसुद्धा नाव घातलं गेलं पाहिजे कारण घेणारी जी पार्टी होती ती अमेडिया एंटरप्राईझेस एल एल पी होती आणि त्याच्यात दोन पार्टनर्स आहेत तर एकाचं नाव घालून उपयोग नाही आहे ते एक टक्क्याचे फक्त अथॉरिटी सायनिंगची ची अथॉरिटी असणारे पार्टनर होते मुख्य त्यातले जे नव्याण्णव टक्क्याचे पार्टनर आहेत त्यांचं नाव सुद्धा एफ आय आर आलं पाहिजे अशी मी मागणी करणार तपोवन बद्दल आज तुम्ही तोडली जातात मला आत्ताच्या घटकेला असं कळतंय आहे की साधुग्राम या नावाखाली ती जमीन बळकवून पुन्हा तिथे अशाच प्रकारचं एक मोठं षडयंत्र केलं जात आहे जे गिरीश महाजन आहेत आणि त्याला पूर्ण समर्थन देवेंद्र फडणवीस देत आहेत म्हणून मला असं वाटतं की आत्ताच्या घटकेला नाशिकची जी जनता लढती आहे ती तपोवनासाठी लढती आहे तिथल्या झाडांसाठी लढती आहे आणि मला खरंच म्हणजे ती जी दृश्य बघितली की छोटी छोटी मुलं त्या झाडाला पकडून उभी आहेत तरीसुद्धा या लोकांना फक्त पैशाची जी हाव सुटली आहे ती बिलकुल नाशिककर खपून घेणार नाही आणि ताकतीने महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेने ब तिथे पाठीशी उभं राहायला पाहिजे कारण हा नाशिकचाच विषय नाही आहे सगळीकडे अशीच झाडं तोडली जात आहेत अशा ज जमिनी भुईसपाट करून बिल्डरांच्या आणि या राजकारण्यांच्या घशात जात आहेत तर ता त्याच्यात ता ता ताकदीने लढणं गरजेचं आहे जेवढी जेवढी माणसं जी इश्यूजवर लढतात त्यांनी समर्थन हे दिलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे हॉस्टेलला अटक झाली आहे दिल्ली जे पायघड्या त्याला देत आहे सरकार पायी चालण्यास नकार देत आहे शीतल तेजवानी या प्रकरणामध्ये परत एकदा या संपूर्ण प्रकरणी अजितदादांच्या राजीनाम्याची आणि पालकमंत्री पदाची मागणी तुमची कायम आहे का आणि पुढचं पाऊल काय असेल आत्ता ज्या घटकेला जर एफ आय आरमध्ये पार्थ पवारचं नाव आणि अमेडियाचं नाव आलं तर दुसऱ्या मिनिटाला अजित पवारांनी राजीनामा देणं गरजेचं आहे त्यांनी नाही दिला तर तशी मागणी मी तर लावून धरतेच आहे विरोधी पक्षांनी लावून धरावी अशी विनंती मी त्यांना करते कारण ही एखाद्या आपल्या मुलांनी अठराशे कोटीची सरकारी जमीन ज्याचा पालकमंत्री मी स्वतः आहे तर ते अजित पवार पालकमंत्री असताना त्यांच्या मुलांनी त्याच जिल्ह्यातली सरकारची जमीन लाटण्याचा प्रयत्न केला असेल तर नैतिकतेच्या आधारे त्यांनी राजीनामा हा दुसऱ्या मिनिटाला दिला पाहिजे पण आत्ताच्या ज्या घटकेला तेच अजित पवार आपल्याला नाशिकच्या विषयावर बोलताना दिसत आहेत निवडणुकांमध्ये फिरताना दिसत आहेत पण त्यांना बिलकुल आता पडली नाही कारण त्यांना खात्री आहे की त्यांच्यावर काही होणार नाही पण ते, ते लावून धरणं हे माझं काम आहे मी करते विरोधी देखील ते करावं

त्यांना नेहमी मुदतवाढही मिळते आणि त्यानंतरसुद्धा जेव्हा लोक थकून जातात माध्यमं थकून जातात तेव्हा कुठे तो एक ठातूरमातूर अहवाल येतो आणि तो, तो कचऱ्याच्या टोपलीत जातो तर त्याच्यात पुढे काहीही कधीही होताना आपल्याला दिसत नाही मला म्हणूनच म्हणायचं आहे प्रिलिमिनरी प्राथमिक जो आवार आहे तो आत्ताच्या घटकेला टेबल हा झालाच पाहिजे नाही मी आज सकाळी काही बातम्या पण मला आल्या आहेत की सदानंद दातेजी आता डी जी पी म्हणून नेमणूक त्यांची होणार आहे का झाली आहे कारण बातम्या वाचल्या आहेत मी तर मला असं वाटतं की सदानंद दात्यांसारखे व्यक्ती खरंच महाराष्ट्राला त्यांची गरज आहे आणि आत्ताच्या घटकेला पोलीस वर रिफॉर्म आणण्याची खूप मोठी गरज आहे जे सदानंद नातेंची मी भेट घेऊन त्यांना विनंती करणार आहे की दोन वर्षांचा कालावधी त्यांच्याकडे आहे त्याच्यात महाराष्ट्राच्या पोलीस फोर्सला पुन्हा एकदा जे स्कॉटलंड यार्डसारखं मानलं जायचं त्या स्टेटसला आणून त्यांनी ठेवावं आणि त्याच्यातच सदानंद नाते यांचं पण नाव मोठंच आहे ते आणि मोठं होईल